नमस्कार, मी पूनम, NewsUncut तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊयात आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तर तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. 1950 साली राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संसदेपुढे पहिलं भाषण केलं होतं. ते स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्यांनी सन 1950 ते 1962 या काळात भारताच्या राष्ट्रपतीचे पद भूषवले होतं. 1911 साली स्वातंत्र्यवीर सावरकर यांना दुसऱ्या जन्मठेपेची शिक्षा झाली होती. तत्कालीन ब्रिटिश साम्राज्य दोनदा जन्मठेपेची शिक्षा झालेले ते एकमेव होते. ते भारतीय स्वतंत्र सैनिक, राजकारणी, समाजसुधारक आणि कवी व लेखक होते. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. 31 जानेवारी 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायकाची स्थापना करून तत्कालीन अस्पृश्य आणि दलित समाजातील लोकांना स्वतःचं एक व्यासपीठ निर्माण करून दिलं होतं. 31 जानेवारी 1915 साली पहिलं महायुद्ध झालं होतं. त्या महान महायुद्धात जर्मनीने रशियाच्या सैन्याविरुद्ध विषारी वायूचा उपयोग केला होता. आता पाहूयात जन्मदिवस. गीतकार, कवी व लेखक असणारे गंगाधर महांबरे यांचा आज जन्मदिवस. त्यांना पुण्याच्या Film and Television Institute of India मध्ये ग्रंथपाल म्हणून त्यांनी काही काळ काम केलंय. अमेरिकन रसायनशास्त्र आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार थिओडोर विल्यम रिचर्ड यांचा आज जन्मदिवस. 1885 मध्ये त्यांनी हॅवरफोर्ड कॉलेजमधून रसायनशास्त्राची पदवी घेतली होती. 1886 मध्ये त्यांची बॅचलर ऑफ आर्ट्स पदवी देण्यात आली. आता पाहूयात पुण्यतिथी दिवस. मराठी व हिंदी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक वसंत जोगळेकर यांची आज पुण्यतिथी. हे चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माता होते. त्यांनी आंचल आणि आज और कलसह अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांचं दिग्दर्शन केलंय. प्रसिद्ध नाटककार वसंत कानेटकर यांची आज पुण्यतिथी. ते गोखले एज्युकेशन सोसायटीचे HPT महाविद्यालयात ते प्राध्यापक होते.